Ichalkaranji महानगरपालिकेच्या 14 कोटीच्या घनकचरा व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये त्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे अशा पद्धतीचा अर्ज आम्ही आयुक्तांकडे केला होता. त्या संदर्भात 4 सदस्यीय समिती नेमून त्याचा अहवाल आम्हाला 11 ऑगस्टला देण्यात आला. त्या अहवालावर आम्ही आमचं म्हणणं विस्तृतपणानं 4 सप्टेंबर रोजी त्या ठिकाणी आयुक्तांच्याकडे पत्राद्वारे त्यातनं मागणी केली आणि कशा कशा पद्धतीनं भ्रष्टाचार झाला आहे याचा लेखी वृत्तांत संबंध सविस्तरपणानं त्यांच्याकडे दिला. मागच्या आठवड्यात आम्ही त्यांना भेटलो की या अहवालावर आम्ही दिलेल्या पत्रावर आपण काय कारवाई केली, तर त्या म्हणाल्या मी अजून वाचलेलं नाही, परंतु मी 19 सप्टेंबरची वेळ तुम्हाला देते आणि 19 सप्टेंबरला त्या ठिकाणी मी तुमच्या विषयाचा खुलासा करते. आज आम्ही सगळे महाविकास आघाडीचे प्रमुख, मँचेस्टर आघाडीचे प्रमुख या ठिकाणी आयुक्तांना भेटलो आणि आयुक्तांना या संदर्भात विचारणा केली असता त्यामध्ये जे काही घोटाळे झाले त्याची सारी जबाबदारी आरोग्य अधिकारी तत्कालीन डॉक्टर संगेवार यांच्यावर ठेवली असून त्यांच्यावरची कारवाई आम्ही प्रस्तावित केली आहे. हा पहिला खुलासा दिला. दुसरा मुद्दा आमचा होता की JCB crane आणि पोकलेन याचे पैसे अतिरिक्तपणानं मक्तेदाराला अदा केले, तर त्याच्यावर त्यांनी लेखापाल खोळपेंना ऑर्डर केली की त्याचं संबंध आकडेवारी काढून त्याचा हिशोब करून त्याच्यावर किती आपण त्याकडनं वसूल करणं लागतोय ते पैशाची आकडेवारी त्यांनी त्यांना काढायला सांगितले. खोळपेनी आणि कोल्हे मॅडमनी आम्हाला 6 ऑक्टोबरची वेळ दिली आहे. 6 ऑक्टोबरपर्यंत ते वर्कआउट करतील आणि त्याच्यामध्ये किती नुकसान झालंय ते नुकसान भरपाई मक्तेदाराकडनं त्याच्यातली मागवली जाईल, ती वसूल केली जाईल, अशा पद्धतीचं एक आश्वासन आम्हाला आज त्यांनी दिलेलं आहे. आणि 14 घंटा गाड्या ज्या बंद आहेत, वजन काटा बंद आहे, खोटी रेकॉर्ड करून वजन केल्याचं दाखवलं गेलंय, याच्या संदर्भात सुद्धा कडकपणानं कारवाई करेन. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं बोगस इस्टिमेट तयार केलं गेलं, इस्टिमेट फुगवण्यात आलं, तर त्याचीही जबाबदारी निश्चित करेन अशा पद्धतीचं आश्वासन आज आम्हाला आयुक्तांनी दिलंय. 6 ऑक्टोबरला आम्ही या सगळ्या संदर्भामध्ये खोळपे आणि कोल्हे मॅडम यांना भेटणार आहे आणि त्याच्यामध्ये ते काय नेमकं करतात त्या पद्धतीनं पुढचं पाऊल आमचं ठरलेलं असेल.